पहा, आम्ही नाही का जॉईंट केलेलं आहे, हे तुटलं नाही,
नाही नाही गोच्च बरोबर करतो.
पण जिथं असे जे कुठं जॉईंट नाही तिथं तुटलेलं आहे.
हां
आता विचार करा काय लोक आता. वा, हे राणा मंडळी, सगळ्यांचे सेवालाल. तर मंडळी आम्ही आता आलो शेतामध्ये आणि आमची झटका मशीन लोकांनी तोडलेली आहे.
हा
<laughs> म्हणजे आमच्यानं काय लोकांना दुश्मनी आहे.
तार नुसता कंटेंट जागा आहे बा.
<laughs> तर
ढकडा ये ढकडा मावा.
लोक
हा मानवा लागला.
एवढे खराब झालेले आहेत
हा या.
भरपूर की आम्ही काय म्हणत नाही त्याच्या लोक आमचे फायदे उचलतात. तसे आपले शुभम भाऊ हे काय म्हणत नाही, भांडण तर अजिबात कोणाला करत नाही. <laughs> काय तुझं या विषयावर? झटका मशीन तोडली लोकांनी आपली. हे पाय काय क्लस वायर हे असा तो तुटणार नाही, पण पेंचीसनं तोडून टाकली.
हल्ले.
हां हां कट करून टाकली.
कट करून टाकली.
चला याला वडा.
काय नाही, अर्धी आपण बंजारी सोडू मधात.
हे मस्ती मेला तो काय
हा हा लोक येईन तिथं जाऊन.
येईल काय
हा उजले.
धरतो धरतो, चालू द्या.
हो आम्ही चालत तुमची शूटिंग चालू द्या तुम्ही.
आणि काल रात्रपासून चालू आहे.
मारा आठ हजार रुपये फवारणी तो राही.
हां, शुभमनं काल फवारणी केली ती आपल्या याच्यावर सोयाबीनवर, सगळं पाणी फिरलं त्याच्यावर. आणि फवारणी भाऊनं एवढी मेहनत नाही केली ती, लई दिवसाने केली ती.
लई दिवसानं केलं.
<laughs> आणि औषध बऱ्याच दिवसांनी ठेवलं होतं.
हा एवढ्या
चला आपण बी थोडा हातभार लावूया.
नका का
नाही नाही लावायला लागेल ना.
लावू नका. याला धरा तिकडे पलीकडे दाबून.
बारकीचा मामाचं टाईट करावं लागत रे.
मामा
अरे अरे भाटा नको बापरे. तुमचं सोयाबीन व तूर आणि याच्यावर काल होती फवारणी, सगळं पाणीनं सगळं वाटोळा केलं. फवारणीची सगळी ओढा ओढा टाईट करा. शुभमचं म्हणणं आहे आपण महात्मा गांधीच्या काय म्हणते त्याला <laughs> तर त्यांच्या आदेशानुसार आपण चालतो, पण लोक
हे प्रभु, हे प्रभु, हे हरिराम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद, ये क्या हुआ?
काय झालं?
असे आपला फायदा उचलतात. काय भेटलं असेल लोकाला भाऊ याच्यावर तुमचं काय म्हणणं आहे?
सुकून भेटला भाऊ, सुकून.
सुकून भेटलं. तर आपले शुभम भाऊ लई संतापलेले आहे आता, कारण सकाळपासून काम चालू आहे.
आम्ही लई वर्षापासून झटका मशीन लावा लावा, पण आता फायनल लावलं तर असं असं व्हायला आमच्या संघ. एकदम साधे सुन माणसं, साधे सुधे माणसं, आम्हाला भांडण होत नाही तरी म्हणून लोक आमचे फायदा उचलतात.
मग झाली तर केस शिवाय थांबत नाही म्हणून आम्ही करत नाही.
<laughs> मग हां, ते दोन्ही गोष्टी आहे आमच्याकडे.
दिल मत छोडो नाही एकदम.
काय बाबा हे भरा पाणी भराव काय अजून लोक एवढी अडचण म्हणून पाणी लाडचं राजू. पहा आम्ही नाही का जॉईंट केलेलं आहे, हे तुटलं नाही,
नाही नाही गोच्च बरोबर करतो.
पण जिथं असे जे कुठं जॉईंट नाही तिथं तुटलेलं आहे.
हां,
आता विचार करा काय लोक आता वा. आम्ही नाव नाही घेत कुणाचं, पण हा हा. तर मंडळी आमची झक झटका मशीन लोकांनी तोडली आणि आता आम्हाला थोडा आता तकलीफ भरपूर व्हायली. पहा आम्ही कुठं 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 अडचणात चाललो आणि बसवायलो काय
लोखंडी तार थोडं.
कसं. तर मंडळी जे आपली झटका मशीन होती, आपण ज्याने बी आमचं नुकसान केलं आता ते असेलच कोणी ना कोणी, ते आम्ही त्याचा पत्ता करून घेऊ, त्याचा काही विषय नाही म्हणा. पण असा लोकांचा विचार म्हणजे म्हणजे लोकांच्या मनात कसं येते की आपण याचं नुकसान करावं. आम्ही कोणतं नुकसान करत नाही, काही नाही. आम्ही कोण म्हणजे आपण असंही की दुसऱ्या आपण झटका मशीन लावलेली आहे आपल्या शेतात आहे. आणि कापण्याचा हेतू काय, आणि तिथं आता रस्त्याचं बंद आहे, पण कापायचं कशाला बुवा, काय तुम्हाला काय भेटेल का त्याच्यात? असे बरेच लोक असतात जे जाऊ द्यायचं काय बोलून त्याचा फायदा नाही. पण आणि त्याच्यावर मी काही जास्त मोठा ब्लॉग केला बी नाही. आणि काहून की एक तर पाऊस बी चालू झाला होता आणि बरंच अजून काम बाकी होतं करायचं, ते आम्ही पूर्ण केले आणि झटका मशीन चालू झालेली आता. तर जाऊ द्या, ते झालं ते झालं. तर आता पुन्हा भेटूया एक नवीन ब्लॉगमध्ये. तर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. तर पुन्हा भेटूया एक नवीन ब्लॉगमध्ये. राम राम, जय सेवालाल, बाय बाय.